तर काही माणसांच्या हाताला चव असते म्हणतात ते काही खोटं नाही, नाही का? आणि काही पदार्थ हे त्यांनी बनवलेले असले तरच खायला खूप छान लागतात. जसं की ही वांग बटाट्याची मिरची घालून बनवलेली रस्सा भाजी माझी आजी खूप छान बनवते. मग काय आम्हीसुद्धा कधी कधी बनवून खातो. ती चव येत नाही तरी पण काय खाल्ल्याचं समाधान मिळतं. तर त्यासाठी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे. तीन चार चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि भरपूर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. म्हणजे काय भाजी छान झणझणीत होते. त्याच्यामध्ये ताजा कढीपत्ता आणि एक बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकलेला आहे. ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. कांदा भाजला की त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून फोडणी परतून घ्यायची आणि बारीक फोडी केलेल्या वांग बटाटासुद्धा याच्यात टाकायचा. व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्याला थोडंफार तेल सुटलं की पाणी टाकून ही भाजी छान शिजवून घ्यायची. आणि हो, शिजल्यानंतर सुद्धा ह्याच्यात थोडं पाणी असं शिल्लक ठेवायचं तरच ही भाजी खूप छान लागते. आणि अशा प्रकारे ही भाजी तयार आहे. भातासोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत. मी तर भातासोबत घेतलेली आहे. तर ही माझी आजी स्टाईलची भाजी तयार आहे. खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.